नमस्कार मैत्रिणींनो, sanvi's kitchen मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण शिकणार आहोत मस्त मस्त लुसलुशीत आणि मऊ अशा इडली कसे बनवायची. तर बघूया आपण माप अंदाज किती तांदूळ घ्यायचा आणि किती उडदाची डाळ घ्यायची. ठीक आहे, आता आपण आज आपण बनवणार आहोत तीन ते चार लोकांसाठी इडली. त्यासाठी आपण हे दोन ग्लास तांदूळ घ्यायचे पहिले. दोन ग्लास आपण तांदूळ घ्यायचे. हे दोन ग्लास तांदूळ झाले आणि आता दोन ग्लास तांदूळ आहे तर त्याच्यासाठी आपण अर्धा ग्लास उडदाची डाळ घेणार आहोत. उडदाची डाळ ही साफ करून ठेवलेली आहे मी. बरोबर अर्धा ग्लास उडदाची डाळ, ह्याच्याने आपली इडली चांगली मऊ अशी छान होते, लुसलुशीत होते. अर्धा ग्लास उडदाची डाळ आपण ह्याच्यामध्ये भिजत घालणार आहोत. कमीत कमी आठ तास तरी भिजली पाहिजे. जर जर एवढा टाइम नसेल तर सहा तास पण भरपूर होतात, पण आठ तास बघायचे प्रयत्न करून की आपले हे इडली आणि इडलीसाठी तांदूळ आणि आपली उडदाची डाळ भिजली पाहिजे. आणि त्याच्यामध्ये आपण थोडेसे पोहे पण मिक्स करणार आहोत. पोहे आपण थोडेसेच मिक्स करणार आहोत. हे पहिले स्वच्छ धुवून घ्यायचे तीन चार वेळा तांदूळ, थोडे उडदाचे तांदूळ पण दोन तीन वेळा धुवून घ्यायचे आणि नंतर मग धुवून झाले की एकत्र करून डाळ आणि तांदूळ चांगलं पूर्ण डाळच आणि तांदूळ मिक्स करून चांगले भिजत घालायचे. त्याच्यामध्ये थोडेसे मुठभर पोहे घालायचे, एवढे एवढे असे भिजत घालायचे. मग आता बारीक करून घेऊया मिक्सरला. सहा तास चांगले भिजले ना की छान असे इडली आपल्या होतात.
तर बघू शकता की अशी पेस्ट आपल्याला करून घ्यायची बारीक करून. तर थोडं पाणी वाटलं तर थोडं तुम्ही पाणी पण थोडंसं टाकू शकता, पण अशी पेस्ट पाहिजे आपल्याला. असं थोडं थोडं घेऊन आपण मिक्सरला बारीक करून घ्यायचे सगळं हे, म्हणजे आपलं रात्रभर पीठ चांगलं आंबेल. आता हे तांदूळ सगळे बारीक करून झाले, ते तांदूळ, डाळ आणि थोडे पोहे मिक्स करून सहा तास भिजवले होते. आता हे बारीक करून रात्रभर चांगलं आपण भिजून देऊया आंबेल मध्ये चांगलं पीठ, आणि सकाळी छान अशा इडल्या तयार होतील. चांगलं आपण असं मिक्स करून घ्यायचे आणि रात्रभर चांगलं पॅक झाकण लावून आंबवायला ठेवूया आपण. शकता तुम्ही आता हे इडलीचं पीठ किती छान असं फुगलंय रात्रभर, किती मस्त असं फुगलंय. आता आपण ह्याच्या इडल्या बनवूया. बघा किती मस्त आंबले पीठ, बघू शकता तुम्ही, डबल असं झालेलं आहे. आपण ह्याच्यामध्ये मीठ टाकूया. दोन चमचे असं मीठ तुमच्या स्वादानुसार तुम्ही टाकू शकता. किती मस्त असं फुगलं. हा, त्याचं चांगलं हलवून घ्यायचं मीठ वगैरे, पीठ चांगलं मिक्स झालं पाहिजे पिठात. बघू शकता तुम्ही पीठ. आपण आता भांड्याला तेल लावून घेऊया. सगळ्या भांड्यांना तेल लावून घ्यायचं आपण.
फुल नाही भरायचं, अर्धच भरायचं, मग ते फुगती चांगलं. चांगलं असं करायला टॅप करून घ्यायचं. त्याला तर आपण आता इडली शिजवायला ठेवूया. पाणी मी पाच मिनिटं अगोदरच गरम करत ठेवले गॅसवर, कमी गॅसवर. आता इडली आपण ठेवूया. आता आपण हे मीडियम गॅसवर दहा मिनिटं चांगल्या शिजवून देऊया आणि पाच मिनिटांनी झाकण ओपन करून बघूया इडल्या शिजल्यात की नाही. गॅस बंद केलाय, दहा मिनिटं आपण शिजवून घेतले. आता आपण बघूया इडली शिजले की नाही. गॅस मी बंद केलेला आहे. हा बघू शकता तुम्ही इडली किती फुगलेली आहे आणि सॉफ्टही झालेली आहे.
तो चौंकाने वाली बात ये
निघतीये छान. बघू शकता तुम्ही किती सॉफ्ट अशी शिजलेली आहे, मऊ. मी जर आता गरम गरमच काढते, त्याच्यामुळे थोडी हे होते. जरा पाच मिनिटं थंड करत ठेवली ना बघा सॉफ्ट अशी सॉफ्ट. बघू शकता तुम्ही किती अशी सॉफ्ट अशी शिजली इडली. आपल्या इडल्या तयार आहेत. अशा मऊ अशा मस्त अशा लुसलुशीत अशा इडल्या बघा, बघू शकता किती जाळी छान सुटलेली आहे. परफेक्ट आपलं परफेक्ट अशी आपली इडली तयार आहे. बघू शकता. तुम्हाला जर चला तर आपली आता इडली तयार झालेली आहे. मस्त चटणी पण आहे, सांबर पण आहे. तुम्हाला जर चटणी आणि सांबरची पण रेसिपी पाहिजे असली तर मला कमेंट्समध्ये सांगा, मी चटणी आणि सांबरची पण रेसिपी दाखवीन. तर चला तर आपण आता माझी जर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि असेच नवीन नवीन पदार्थ जर बघायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.